युवा सेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेश प्रताप सरनाईक यांच्या वाढदिवसानिमित्त Ambernathमध्ये युवा सेनेच्या वतीनं अनाथ आश्रमातील मुलांसाठी मुफासा the lion king या चित्रपटाच्या शोचं आयोजन करण्यात आलं होतं. युवा सेनेचे पदाधिकारी निखिल सुनील चौधरी यांच्या माध्यमातून या शोचं आयोजन करण्यात आलं होतं. Ambernath पश्चिमेच्या मिराज सिनेमा चित्रपटगृहात हा विशेष शो पार पडला. हा चित्रपट पाहण्यासाठी Ambernath शहरातील अनाथ आश्रमातील मुलं मोठ्या संख्येनं आली होती. चित्रपट पाहताना या मुलांच्या चेहऱ्यावर स्मितहास्य फुललं होतं. अनाथ आश्रमातील मुलांना चित्रपटगृहात जाऊन चित्रपट पाहण्याची संधी फार कमी वेळा मिळते, त्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर हास्य फुलावं या हेतूनं आपण हा शो आयोजित केल्याचं युवा सेनेचे निखिल सुनील चौधरी यांनी यावेळी सांगितलंय. यावेळी युवा सेनेचे चंद्रकांत मोटे आणि अन्य पदाधिकारी कार्यकर्तेही उपस्थित होते.
अनाथांचे नाथ एकनाथजी शिंदेसाहेब, डॉक्टर श्रीकांतजी शिंदेसाहेब, त्याचबरोबर डॉक्टर बालाजी किनीकर आमचे आमदार Ambernathचे, त्याचबरोबर सुनीलजी चौधरी आणि जितीनजी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे सर्वांचे लाडके पूर्वेशजी सरनाईक यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आम्ही आमच्या Ambernathमध्ये जेवढे अनाथाश्रम होते त्या अनाथाश्रमामधनं त्या मुलांना मुफासा the lion king या पिक्चरसाठी आम्ही इथे घेऊन आलेलो आहे. जसं तुम्ही बघू शकता की मुलांना मूवीमधनं बरंचसं काही शिकायला भेटतं, तर त्यांना असा असा मौका त्यांना भेटत नसतो, तर तो आम्ही इथे त्यांना मिळवून देतो आहे. आणि सर्वांकडनं पूर्वेशजी सरनाईक यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा, त्यासाठी आम्ही इथे जमलेलो आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.